भी भी। पिला भी, पिला भी। मुस्लिम राष्ट्रीय मंच ही मा, मा, भारत काम करणारी संस्था आहे मुस्लिम क्षेत्रात काम करते आणि मुस्लिम राष्ट्रीय मंचात मी राष्ट्रीय संयोजक आहे माझं नाव इरफान अली पिरजादे आणि काल आणि परवा लोकसभा आणि राज्यसभामध्ये जे वक्फ अमेंडमेंट बिल पारित झालं त्याचं आम्ही स्वागत करतो आम्हाला याच्यातून आशा आहे की मुस्लिम समाजाचा याच्यामध्ये उद्धार होईल मुस्लिम समाजासाठी जसं सच्चर समितीने सांगितलं होतं सच्चर कमिटीच्या रिपोर्टमध्ये की वक्फ बोर्डाकडे नऊ नऊ लाख एकर जमीन रजिस्टर आहे आणि त्यातनं पंधरा हजार करोड उत्पन्न येऊ शकतं पण त्यावेळेला सच्चर कमिटीचा रिपोर्ट ज्यावेळी आला त्यावेळेला फक्त सहाशे करोडच येत आहे जर पण या अमेंडमेंटमधनं अशी आशा आहे की पंधरा हजार का त्याच्यावरही जास्त करोड त्याच्यामधून उत्पन्न येईल आणि यातून मुस्लिम समाजाचं भलं होईल असं आम्हाला यातनं वाटतं तसंच मुस्लिम महिलांना याच्यामध्ये नेतृत्व मिळेल तिसरी गोष्ट समाजामध्ये ते निर्माण होतं अशा गोष्टी ज्या काही याच्यामध्ये आहेत की कोणीही जमीन घेतं आणि तसं मुंबई बऱ्याच ला लातू, लातूर लातूरमध्ये किंवा अने अनेक बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं आहे की आपण कुणीही उठून कोणाची जमीन बफमध्ये चढवतं तर याचा याचं रेग्युलेशन कलेक्टरच्या थ्रू होणार असल्यामुळे समाजातलं हे तेडसुद्धा निर्म बंद होईल असं आम्हाला वाटतंय आणि ओवरऑलच काही ना काही ॲक्टिव्हिटी जसं मला आठवतं हो की याच्यामध्ये कोणतरी एम आय डी सी बनवायचा प्रस्ताव दिलेला आहे की मुस्लिमांसाठी इंडस्ट्रीयल कॉर्पोरेशन उघडा आणि ते प्लॉटिंग करून असं जमीन असेल तर त्याच्यामध्ये मुस्लिम उद्योजकांना हे करा युनिव्हर्सिटीसाठी जागा द्या कॉलेजसाठी जागा द्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरसाठी जागा द्या अशा वेगवेगळ्या प्रकारच्या डेव्हलपमेंटच्या गोष्टी या बिलाच्या मार्फत होऊ शकतील आणि मुस्लिम समाजाने याचं स्वागत केलं आहे आपण तुम्ही बघितलं असेल आज आंदोलनाचा कॉल होता पण तीन चार जागी त्याच्या आंदोलन झाली मुंबईत महाराष्ट्रात तर कुठंच झालं नाही त्यामुळे मुस्लिम समाजाने हे स्वीकारलेलं आहे हे सांगायलाच आम्ही इथे आलेलो आहोत खरं तर समाजाने मी सगळ्यांना म्हणेल की युट्यूबवर लोकसभेमध्ये आणि राज्यसभेमध्ये ज्या चर्चा झाल्या त्या उघड्या डोळ्यांनी बघाव्यात उघड्या कानांनी ऐकाव्यात जेणेकरून तुम्हाला सगळं माहीत होईल अदरवाईज जसं सी एला झालं किंवा ट्रिपल तलाकला झालं की जसं आपल्याला चुकीची माहिती ऑपोजिशनने दिली सरकार सरकारच्या माध्यमातून आपल्याला चांगली माहिती मिळू शकेल नाही पण आता याच्यामध्ये चौदा चौदा तास चर्चा झालेली आहे तुम्ही ती चर्चा ऐकावी ज्याच्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की याच्यामध्ये काय आहे आम्ही येतच आहोत तुमच्यापर्यंत पोचूच हे सांगायला की याच्यामध्ये काय चेंजेस आहे आणि माझं आव्हान आहे की तुम्हाला काही अडचण असेल तुमच्या वर्षच्याबद्दल तुमच्या ट्रस्टच्याबद्दल वकमध्ये रजिस्टर असलेल्या बद्दल, तर आम्ही तिथे नक्की आहोत मुस्लिम राष्ट्रीय मंचला तुम्ही नक्की त्यामध्ये आम्ही हेल्पफुल तुम्हाला राहू तुमच्या सगळ्या अडचणीबद्दल